मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये युतीसाठी ठाकरे गटासोबत चर्चा करण्याचा निर्णय शरद पवार गटाच्या बैठकीमध्ये झाला. गेल्या आठवड्यात Congress च्या शिष्टमंडळानं शरद पवार यांची भेट घेऊन पालिका निवडणुकीमध्ये Congress राष्ट्रवादीनं एकत्र यायला हवं याबाबत चर्चा केली. त्यानंतर पवार यांच्याकडून निर्णय घेण्याबाबत Congress ला आश्वासन दिलं होतं. त्यातच आता शरद पवार गटाची बैठक झाली आहे. त्यामध्ये ठाकरे गटासोबत युती करण्यासाठी चर्चा करू असा निर्णय घेण्यात आला. दरम्यान मविआ म्हणून लढायचं असेल तर मनसे सोबत नको अशी Congress ची भूमिका आहे. त्यामुळे आता मनसेसोबत काय चर्चा होते हे पाहावं लागेल.
महाविकास आघाडी आणि त्यांच्या घटक पक्षांनी एकत्र राहावं ही साधारण सगळ्यांची भावना तीच आहे. मुंबईची एक परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्रात वेगळी आहे. महाराष्ट्रात कशा युत्या आणि आघाड्या झाल्या आहेत ते तुम्ही बघताय. त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या लोकांनीच जास्त विचार करून आपापला निर्णय घ्यावा. या निर्णयावर वरिष्ठ पातळीवरचे नेते आलेले आहेत. पुढचे निर्णय हे स्थानिक पातळीवरचे नेते घेतील.